नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. भाविकांनी सावध व्हावं <clears throat> याकरिता हा व्हिडिओ केलेला आहे. अनेक जण आपल्याला आलेले अनुभव फॉरवर्ड करतात, पण त्याचा विचार करत नाहीत, खरं खोटं जाणून घेत नाही आणि पूर्ण न ऐकता अविचाराने फॉरवर्ड करण्याचा जो प्रकार वाढत आहे, तुम्हीच अडचणीत येतात. तुम्ही अडचणीत येऊ नये आणि पुढचे उपद्व्याप थांबावेत आणि पोलिसांचा काय त्रास होतो हा जो अनुभवतो त्याच्याही लक्षात येतं. आणि तुम्ही जेव्हा एखाद्याचा अनुभव फॉरवर्ड करता तुम्हाला काही फायदा होत नाही, उलट आमच्यासारखे लोक तुम्हाला रागवतात आणि तुमचं अज्ञान लक्षात येतं. स्वामींचा संचार होणं, विभूती पडणं घरात, स्वामी फोटोतून हुक्का ओढतात, इतर देवांचेही जे आलेले अनुभव आहेत खरे खोटे हे तात्काळ लोकांपर्यंत पोहोचवावे म्हणून एवढी घाई झालेली असती की त्यांना वाटतं की आज आपल्याकडून फार पुण्यकर्म झालं आहे. ही भ्रामक कल्पना आहे. पोलिसांनी सुद्धा बऱ्याच वेळा सांगितलं आहे की असे अनुभव फॉरवर्ड करताना, चुकीच्या गोष्टी फॉरवर्ड करताना विचार करा. जर कोणी गुन्हा दाखल केला तर त्या ग्रुप ॲडमिनला सुद्धा त्रास होईल आणि मूळ मुद्दा लांब राहतो आणि ते मग पोलिसांच्या ताब्यात गेलं तर तुमचं तुम्हाला भोगावं लागेल. ज्यांना अनुभव येतात त्यांनीसुद्धा अशा अनुभव फॉरवर्ड करू नये, कारण तो अनुभव तुम्हाला आलेला आहे. खरा खोटा परमेश्वर बघून घेतोय, कर्मही बघत असतं. परंतु ते काही अनुभव ऐकले आणि पाहिल्यानंतर हसू येतं, कारण 51 वर्षाचा माझा स्वामी सेवेचा अनुभव आहे. मी आत्तापर्यंत कधीही माझे अनुभव सांगितले नाही. मी अनुभवतो, माझा मी आनंद घेतो, लोकांना सांगायची गरज नाही. परंतु प्रबोधन मात्र मी करतो, कारण का चांगलंही सांगायलाच पाहिजे. कारण गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यातून सुटका नाही, पैसा जातो, वेळ जातो, हेलपाटे मारावे लागतात. तरी कृपा करून स्वामी भक्तांनी एकमेकाचे अनुभव फॉरवर्ड करू नयेत, कारण लोक याच्यावर टपलेले आहेत की केव्हा एकदा कोण आपल्या ताब्यात सापडतं आणि तुम्ही त्यांच्या ताब्यात सापडल्यानंतर माफी मागूनसुद्धा उपयोग नाही. मी याच्या अगोदरसुद्धा सांगितलं आहे की अनुभव शक्यतो फॉरवर्ड करू नका, कारण किती खरं किती खोटं हे वाचणाऱ्याला पण कळतं. लोकं बोलत नाहीत याचा अर्थ त्यांना वाटतं की आपला अनुभव हा श्रेष्ठ अनुभव आहे. पिठापूरला सुद्धा लोकं येतात आमच्या इथं बसतात, कोण म्हणतं संचार करतंय, कोण म्हणतं संचार झालेला आहे, कोण म्हणतात आता शांत बसा, महाराज देवाला भेटायला गेलेले आहेत. हे माझ्यासमोर चालू असतं.
काही गोष्टी लगेच बोलता येत नाही, परंतु वेळ गेल्यानंतर हे मला लोकांना सांगावं लागतं की अशा भानगडीत तुम्ही पडू नका. कारण माझ्या 51 वर्षाच्या स्वामी सेवेमध्ये स्वामी समर्थ कुणाच्याही अंगात संचार करत नाहीत, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना संचार करण्याची गरज नाही. आणि सर्वात सिनियर मी आहे, मी खात्रीशीर सांगतो. परंतु आत्तापर्यंत असं स्वामींनी कधीही अनुभव दिलेला नाही, पण प्रचिती मात्र दिली आणि आशीर्वादाने चांगलं कार्य करून घेतले. लोकांचे ते भ्रामक अनुभव पाहिल्यानंतर आणि ते फॉरवर्ड करतात, त्या लोकांची क्यू येते. असं सांगून तुम्ही फार स्वामींच्या जवळ आहेत असं वाटतं किंवा दाखवण्याचा प्रयत्न असतो, तो खेदजनक आहे. काही गरज नाही. तुमच्यावर जर स्वामी सेवेचे अनुभव येत असतील ते तुमच्यासाठी, जनतेला त्याचं काही देणं घेणं नाही. आणि त्या अनुभवातून आपण श्रेष्ठ असं दाखवण्याचा देखील कोणी प्रयत्न करू नका, कारण लबाड लोक लक्षात येतात, कोण बोलत नाही. घरातून विभूती पडणे, घरातून विभूती पडणं, स्वामी समर्थ बोलणं, स्वामी समर्थ संचार एवढे स्वामी सहज आणि सोपे नाहीत. मी मागंसुद्धा एकदा सांगितलं होतं की वटवृक्ष स्वामींच्या अक्कलकोटच्या मंदिरामध्ये बऱ्याच वेळेला विभूती मिळत नाही, कारण बरेच भाविक येतात, विभूती घेऊन जातात. खरं म्हणजे तिथं विभूती पडायला पाहिजे, कारण तिथं विभूती संपायलाच नाही पाहिजे. पण तिथं असं कधी घडलेलं नाही. कोणाच्या घरात कसं काय घडेल याचासुद्धा विचार स्वामी भक्त करत नाहीत. अनुभव फॉरवर्ड करण्याची घाई, खोटं फॉरवर्ड करण्याची घाई, आणि नंतर मग अडचणीत आल्यानंतर स्वामी वाचवत नाहीत. आणि स्वामींनी वाचूसुद्धा नाही. आणि स्वामींनी असं कुठेही सांगितलं नाही की माझे अनुभव फॉरवर्ड करा, मी तुमच्यावर कृपा करेल. या स्वामी सेवेबद्दल बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे. आणि लोक फार खोटं करतात आणि लोक उतावळे झालेत. दुसऱ्याचे अनुभव फॉरवर्ड करून तुम्हाला काय <clears throat> उपयोग आहे? अनुभव आले त्यांचे ते भोगतील, त्यांचा तो आनंद घेतील. तुमचं मध्ये मध्ये करण्याचा काही प्रश्नच येत नाही. आणि जर तुम्ही मध्ये ढवळाढवळ केली, आगाऊपणा केला, तर तुम्हाला भोगावं लागेल, तुम्हाला कोणी वाचवायला येणार नाही. माझ्या पाण्यात आणि माझ्या सेवेच्या मध्ये असं कधी घडलेलं आठवत नाही. मी कधी कुणाचे फॉरवर्ड करत नाही अनुभव. मी जे सांगायचं ते चांगल्या भाषेत आणि सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करतो, पण लोकांचा उतावळेपणा एवढा वाढलेला आहे. बरं, लोक स्वामींना घाबरून खुलासाही करत नाहीत. आता मध्यंतरी ते विभूती पडले, अमुक पडले, गुन्हे दाखल झालेच ना. माझ्याकडे सुद्धा सर्वात अगोदर माझ्याकडे गोष्टी येतात. मी फार काळजीपूर्वक आत्तापर्यंत माझं चॅनल चालवलेलं आहे. माझे फॉरवर्ड करायचे सुद्धा अत्यंत योग्य करतो की माझ्यामुळे सुद्धा कुणी अडचणी येऊ नये आणि लोकांमुळे मी अडचणीत येऊ नये म्हणून मी फार काळजी घेतो. स्वामी समर्थ काय आहेत हे कुणी माझ्यावर चर्चा करावी आणि जाहीर चर्चा करावी, मी त्यांना उत्तर देऊ शकतो की असे अनुभव फॉरवर्ड करून स्वामींचं महत्त्व वाढणार नाही. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना काही अनुभव फॉरवर्ड करायची गरज नाही. आमच्या कुलकर्णी घराण्यावर कृपा झाली ह्याचं एक मोठं पुस्तक तयार होईल आणि सत्य आहे. अक्कलकोटमधल्या प्रत्येक नागरिकांना, अनेक जुन्या लोकांना माहिती आहे की <clears throat> Kulkarni म्हणजे आमच्या दादांनी स्वामी सेवा कशी वाढवली, स्वामींच्या आमच्यावर काय कृपा आहे. आज सतत 52 वर्ष महाराजांनी स्वामी सेवा करून घ्यावी हे साधं कार्य नाही आणि त्याची प्रचिती आली. त्याच्यानंतर गाणगापूर, कुरवपूर आणि पिठापूरला तर स्वामी समर्थ भवन उभारलेलं आहे. तिथला आनंद येण्याची आमची <clears throat> कार्यतत्परता ही लोकांनी अनुभवलेली आहे. पण एक वाक्यही सोडा, एक शब्दही कधी खोटा सांगितला नाही. विभूती, स्वामी बोलणे, अमुक अमुक इतकं खोटं चाललं, हसू येतं, पण तेवढा वेळ खुलासा करायला पण नाही. पण मला खात्री आहे की हे कर्माला आवडणार नाही आणि कर्म योग्य वेळी त्यांना फटका देतच दिलेला आहे आणि देणार. स्वामी अत्यंत कृपाळू आहेत, त्यांच्याकडून त्यांना स्मरून आपण आपल्या जीवनात कृपा प्राप्त करून घ्यायची. पण लोकांना खोटं सांगून मी फार मोठी स्वामी सेवा करतोय, मी फार श्रेष्ठ आहे, हा दिखावापणा करायची गरज नाही. तुम्ही कोण आहेत हे स्वामींना माहिती आहे, तुम्ही कोण आहे हे स्वामी भक्तांना माहिती आहे. त्यांच्या अज्ञानपणाचा कुणीही फायदा घेण्याचा प्रयत्न करू नये आणि मी स्वामींपेक्षा मोठा आहे असेही जाणून देण्यासाठी प्रयत्न करू नयेत. स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना खरं खोटं कळतं. आमच्यासारखे स्वामी भक्त आहेत, 50 वर्ष महाराजांची आम्ही सेवा करतोय. स्वामी काय आहेत हे आम्हालाही माहिती आहे, तेव्हा मी अशा भानगडीत पडलो नाही, पडणार पण नाही. परंतु स्वामी भक्तांनी सावध राहावं. अनुभव फॉरवर्ड करताना, काही चित्र फॉरवर्ड करताना काळजीपूर्वक विचार करावा. तुम्ही गोत्यात येताल, आमचं काही नुकसान होणार नाही, तुम्हाला त्यानंतर स्वामी देखील वाचवू शकणार नाहीत. तेव्हा स्वामी समर्थांबद्दल खोटं काहीही पसरू नका. जे आहे ते तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. कारण प्रत्यक्ष महाराष्ट्र शासनाने सुद्धा सांगितलं आहे की फॉरवर्ड करताना फार काळजी घ्या, कारण आता कोण फॉरवर्ड करतं, किती वेळा करतं हे सर्व अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळं लक्षात येतं. तुम्ही गोत्यात येऊ नये. तुम्ही स्वामी भक्त आहात, फक्त स्वामी सेवेचा आनंद लुटा. स्वामींकडून कृपा आशीर्वाद कसा प्राप्त होईल ते पहा आणि स्वामी सेवा करून भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं आचरण करा. तुम्हाला चांगली बुद्धी मिळावी अशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.